नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शिक्षण समितीचा, आचार गल्लीचा, आचार गल्लीचा. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीचा संयुक्त भारत. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीचा संयुक्त भारत. बेळगावच्या हक्काचे. महाराष्ट्र एकीकरण समितीचा. महाराष्ट्र एकीकरण समिती.
आज ज्या पद्धतीनं प्रचाराचा पहिला दिवस आहे, लोकसभेची निवडणूक आहे 7 तारखेला. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र एकीकरण समितीचा प्रचाराची सुरुवात आज या भागातून झाली. बेळगावमध्ये निवडणूक कशासाठी लढली जाते हे सांगायचं झाल्यानंतर बेळगावमध्ये जो चाललेला अत्याचार, मराठी पाट्या काढणं, शेतकऱ्यांच्या जमिनी ॲक्वायर करणं, त्याचप्रमाणे जे मराठी भाषिकांच्यावर हल्ले होत आहेत ते हल्ले थोपवणं आणि ज्या आज बेळगाव आणि सीमा भागामध्ये जवळजवळ 4.5 लाख मराठी बांधव आहेत. आज देशामध्ये कुणाचंही सरकार येवो, भले काँग्रेस येवो, भाजप येवो किंवा अन्य कुणाचंही सरकार येवो किंवा कोणीही पंतप्रधान बनो, त्यांना समजलं पाहिजेत की बेळगावमध्ये सुद्धा मराठी भाषिक राहतात. त्यासाठीच महाराष्ट्र एकीकरण समिती ही निवडणूक लढवते आहे, जिद्दीनं लढवते आहे आणि या दोघांच्या साठमारीमध्ये आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा विजय निश्चित आहे. मी या ठिकाणी आजच जाहीर करू इच्छितो, कारण एकदा मराठी भाषिक पेटला तर तो थंड होत नाही, ही आजवरचा इतिहास आहे. आणि त्यामुळे आज ही मराठी भाषिकांची ही एकजूट ही येत्या 7 तारखेला मतदानरूपी या आपण जे मतदान करणार आहेत ते 11 नंबरच्या घागर चिन्हावर करावं आणि या घागरमध्ये अशी मतं भरा की जेणेकरून या काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाच्या या साठमारीमधून महाराष्ट्र एकीकरण समिती ही विजयापथ जाऊन पोचेल, हा आत्मविश्वास मला आहे. म्हणून मी ही निवडणूक या ठिकाणी लढवतो आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. महाराष्ट्र एकीकरण समितीचा. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संपूर्ण महाराष्ट्र. बेळगाव आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणते देत नाही?
आचार गल्लीचा. आचार.
67 वर्षापासून आपला जो लढा ह्या ठिकाणी सुरू आहे की आपल्या भाषेच्या आपल्या प्रांतामध्ये जावं, आपली भाषा इथं टिकावी, आपले शेतकरी इथं टिकावे. आज परिस्थिती पाहिली असता भारतीय जनता पक्ष पार्टी असो किंवा काँग्रेस असो, हे दोन्हीही पक्ष हे नाण्याच्या दोन बाजू झालेले आहेत. यांना मराठी समाजाबद्दल, मराठी संस्कृतीबद्दल, मराठी शेतकऱ्यांच्याबद्दल काहीही यांना लेणं देणं नाही आहे. आज पाहिलं असता या आपल्या शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी देशोधडीला लावायचं काम भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल हे करतं. गेल्या काळामध्ये भारतीय जनता पक्षानं शेतकऱ्यांची जमीन ॲक्विजिशन करण्याचं काम केलं आणि ते इम्प्लिमेंट करायचं काम या काँग्रेस सरकारनं केलं. हे दोन्हीही सरकार हे आमच्या मराठी समाजाच्या, मराठी भाषेच्या, मराठी संस्कृतीच्या विरोधात आहेत. मी त्या दोन्ही पक्षातील मराठी भाषिक माझ्या युवा कार्यकर्ते असतील किंवा आणि अन्य माता भगिनी असतील, या सर्वांना मी विनंती करू इच्छितो, जर तुमच्या आईची मातृभाषा टिकायची असेल तर तुम्ही आज ह्या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समितीशी हात जोडावं, हीच तुम्हाला एक विनंती आहे. कारण आपण पाहिलं असता कैलासवासी संभाजीराव पाटील हे विधानसभेमध्ये ज्या वेळेला आपली अडचण मांडत होते, आपले प्रश्न मांडत होते, त्या ठिकाणी मराठीमध्ये मांडत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेल्या माध्यमातून आम्हाला अधिकार आहे की आपल्या मातृभाषेतून आम्ही त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करू. परंतु ह्याच भाजपच्या उमेदवारानं, जो आजचा जो उमेदवार आहे भाजपचा जगदीश शेट्टर, या जगदीश शेट्टरांनी त्या ठिकाणी मराठीमध्ये आम्हाला आपल्या मातृभाषेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडण्यासाठी आम्हाला विरोध केला, कैलासवासी संभाजीराव पाटलांना विरोध केला. त्यानंतर राष्ट्रीय भाषामध्ये त्यांनी आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय भाषामध्ये देखील त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला विरोध केला. हे दोन्हीही पक्ष असो, काँग्रेस असो किंवा भाजप असो, हे मराठी समाजाच्या, मराठी भाषेच्या, मातृभाषेवरती प्रेम करणारे नाही आहेत, हे आम्हाला विरोधच करणारे आहेत. तर तमाम माझ्या ह्या परिसरातील संपूर्ण माझ्या माता भगिनी, मायबाप बंधू, युवा कार्यकर्ते या सर्वांना मी विनंती करू इच्छितो, आम्हाला आपली मातृभाषा टिकवायची असेल, आम्हाला आपल्या आईची भाषा टिकवायची असेल, आपल्या दुकानांच्यावरतील मराठी बोर्ड आम्हाला टिकवायची असेल तर आम्हाला महाराष्ट्र एकीकरण समितीशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यासाठी मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सर्वात गरिबात गरीब, आपण साध्यात साधा निष्ठावंत कार्यकर्ता ह्या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समितीनं दिलेला आहे. कोणताही बाहेरचा कोणताही इथं या ठिकाणी आणून बसविलेला नाही आहे. लोकांच्या तळागाळातून समस्या ऐकणारा आणि समस्यांचं निवारण करणारा आज या ठिकाणी आपण लोकसभेला आपण उमेदवार या ठिकाणी दिला आहे. तर त्याबद्दल माझ्या सर्व युवा कार्यकर्त्यांच्या आणि माझ्या मायबाप बंधूंना मी एकच विनंती करू इच्छितो, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये 11 नंबर आमचं घागर हे चिन्ह आहे, त्या घागर या चिन्हावरच तुम्ही आपला सिक्का मारा आणि ते घागर हे चिन्ह बटन दाबून तुम्ही आमच्या ह्या साध्या उमेदवाराला लोकसभेत पाठवा, हीच विनंती तुम्हा सर्वांना करू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
11 नंबर.
आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र एकीकरण समितीचे गेली 51 वर्ष त्याच अनुषंगानं, त्याच विचारानं आज महाराष्ट्र एकीकरण समितीनं जिथं पैशाचा खेळ बघितला नाही, एक सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. त्या उमेदवाराला, ते उमेदवार म्हणजे सन्माननीय महादेवराव तुकाराम पाटील यांना आम्ही आजच्या रॅलीतील तमाम मराठी भाषिक आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं जाहीर पाठिंबा या ठिकाणी आज आम्ही इथं जाहीर करतो. तसेच महादेव पाटलांना आम्ही या गल्लीतून भरघोस मतांनी विजयी करण्याच्यासाठी सतत आणि सातत्याने प्रयत्न करू. या ठिकाणी मी ही ग्वाही देतो.
संयुक्त महाराष्ट्र, हर हर महादेव, हर हर महादेव. मराठी के सम्मान में, मराठों के सम्मान में.
समिती मैदान में,
शापूर भागातून प्रचार फेरी काढण्यात आली. त्यानंतर नार्वेकर गल्लीमधून आम्ही प्रगती महिला मंडळ, ढोल ताशा पथक आणि गल्लीतील सर्व पंचमंडळीच्या वतीनं आज आम्ही पाठिंबा देत आहे. आणि माझी एक विनंती आहे राष्ट्रीय पक्षांना, जर मराठी मतं तुम्हाला पाहिजे असतील तर प्रत्येक सभेमध्ये हा सीमा प्रश्न तुम्ही मांडला पाहिजेत, कारण हा सीमा प्रश्न सुटला पाहिजेत. हीच मराठ्यांची एक ताकद आहे. त्याप्रमाणे प्रत्येक राष्ट्रीय पक्षाने प्रत्येक सभेमध्ये हा प्रश्न मांडून आमचा सीमा प्रश्न मोकळा केला पाहिजे, हीच आमची सर्वांची मराठ्यांची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती.
सगळं पाहुणे आहे आमच्या घरात.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर पालखीचा संयुक्त.